नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण ओरिओ बिस्किटचे झटपट होणारे, अवघ्या दहा मिनिटात झटपट बनवून तयार होणारे असे हे मोदक बघणार आहोत. खूप सुंदर होतात, बघू शकता अगदी कळीदार मोदक होतात हे बनवून. माझ्या मुलाला हे मोदक प्रचंड आवडतात, तर तुम्ही पण गणपती बाप्पासाठी नक्की ट्राय करून बघा. खूप साधी सोपी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे मी तीन ओरिओचे बिस्किट घेतलेले आहेत, बघू शकतात. हे बिस्किट असे काढून घ्यायचे आणि याच्यातलं जे क्रीम आहे, सगळ्या बिस्किटांचा क्रीम हा असा वेगळ्या वाटीत काढून घ्यायचा आहे. बघू शकतात इथं आपण तिघं पॅकेटचे बिस्किट काढून घेतलेले आहेत आणि क्रीम पण इथं वेगळ्या वाटीमध्ये काढून घेतलेले आहे. आता काय करायचं आहे, इथे बिस्किटचे तुकडे करायचे आणि मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचे. आपल्याला या बिस्किटची मस्त बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. बिस्किट तोडून घेतलेले, आता हे मिक्सरमध्ये दळून घ्यायचे. पाहू शकतात किती मस्त बारीक अशी पावडर झालेली आहे बिस्किटची. आता हे आपण वाटीत काढून घेऊ. पाहू शकतात इथे एका बाउलमध्ये आपण हे बिस्किट जे दळलेली होती ही पावडर काढून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं दूध टाकून घ्यायचे. खूप जास्त दूध नाही टाकायचे आपल्याला, इथे घट्टसर असा गोळा हवा आहे आणि मिक्स करत जायचे. बघू शकतात साधारण मला इथे दोन ते तीन चमचे इतकंच दूध लागलेलं आहे, इथे जास्त दूध टाकायचं नाहीये. पाहू शकतात मस्त असा घट्टसर गोळा भिजला गेलेला आहे हा. आता आपण इथे जे क्रीम काढून ठेवलेले आहे हे पण छान असं एकजीव करून घ्यायचे. या पद्धतीने मस्त असं मॅश करून घ्यायचे. आता ह्या क्रीममध्ये आपल्याला इथे दूध पावडर टाकायची, बघू शकतात इथे दूध पावडर टाकून घ्यायची आणि छान मस्त एकजीव करून घ्यायचे. याने मोदक खूप सुंदर लागतात, चविष्ट लागतात हे दूध पावडरने.
मस्त असं मिक्स करून घेणार आहोत. आता एकजीव करून घ्यायचंय. दूध पावडर आणि क्रीममध्ये पण जवळजवळ फक्त अर्धा चमचा इतकं दूध टाकायचं आहे, म्हणजे हे लवकर मिळून येतं, छान होतो मग. पाहू शकतात फक्त अर्धाच चमचा इतकं दूध टाकायचं आहे आपल्याला. बघू शकतात हे क्रीम आणि दूध पावडर पण मस्त एकजीव झालेलं आहे. इथे हा मोदक करायचा साचा घेतलेला आहे, याला मध्ये आता तूप लावून घेणार आहोत. बघू शकतात या पद्धतीने थोडं तूप लावून घ्यायचंय, म्हणजे हा मोदक आहे ना हे साच्यामधून लवकर मोकळा होतो. हा बंद करायचा आहे आता. आता इथे हे बॅटर टाकून घ्यायचंय या पद्धतीने. पाहू शकतात या पद्धतीने आपल्याला या मोदकच्या साच्यामध्ये भरून घ्यायचंय. आणि याच्यामध्येच क्रीम आणि दूध पावडर जे आपण मिक्स करून ठेवलेले हे पण टाकून घ्यायचंय. खूप सुंदर होतात हे मोदक, खायला अफलातून लागतात, बघू शकतात. आणि आता याच्यावरती परत हे सारण भरून घ्यायचंय या पद्धतीने, दाबून दाबून भरायचंय, म्हणजे पोकळ नाही राहत मोदक, छान भरला जातो आणि छान होतो सगळ्या साईडने, मग छान कळ्या पण येतात. बघू शकतात. आता काढून घेणार आहोत. तर किती सुंदर झालाय आणि किती सुरेख दिसतोय हा मोदक, बघू शकतात तुम्ही. आणि अवघ्या दहा मिनिटात होतो. कळ्या पण किती सुंदर आलेल्या आहे. याच पद्धतीने आपण आता सगळे मोदक बनवून घ्यायचे. आपले मोदक बनवून तयार आहे. साधारण तीन बिस्किटच्या पॅकेटमध्ये आपले हे चार मोदक तयार झालेले आहे. पाहू शकतात मस्त असे मोठे मोठे चार मोदक तयार होतात हे ओरिओचे. माझ्या मुलाला हे ओरिओचे मोदक प्रचंड आवडतात, बघू शकतात. आणि अवघ्या दहा मिनिटात होतात हे मोदक, झटपट होतात, ना गॅस लावायची झंझट ना काहीच नाही. अगदी कमी साहित्यामध्ये हे मोदक बनवून तयार होतात. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. धन्यवाद.